कुरणेश्वर मॉर्निंग वॉक ग्रुपच्या वतीने अकरा एप्रिल रोजी फुलांची शंभर झाडे लावणार असून याची पूर्ण तयारी झाली असल्याचे या ग्रुपचे सदस्य उमेश खंडूजोडे यांनी सांगितले. या ग्रुपतर्फे मागील पंधरा वर्षात तीन हजार झाडे लावली असून यावर्षी रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून बोगदा ते कुरणेश्वर मंदिर रस्त्यावर शंभर फुलांची झाडे लावण्यात येणार आहेत. यासाठी येथील जागेची स्वच्छता करून खड्डे काढण्याचे काम सुरू आहे. नागरिकांनी या ठिकाणी वृक्षारोपणासाठी यावे असे आवाहन ग्रुपच्या वतीने करण्यात आले आहे.
मी उमेश मोहन खंडू झोडे, कुरणेश्वर मॉर्निंग वॉक ग्रुपचा सदस्य आहे. गेले पंधरा ते सोळा वर्ष झालं कुरणेश्वर मॉर्निंग वॉक ग्रुपच्या वतीनं बोगदा ते कुरणेश्वर मंदिर या रस्त्याच्या दोन्ही बाजूला आम्ही सकाळी सात वाजता फिरायला येणारे सर्वजण आमचे ग्रुपचे सदस्य यांनी जवळजवळ इथं तीन ते तीन साडेतीन हजार झाडं लावलेली आहेत. आणि प्रत्येकाचे वाढदिवस, राष्ट्रीय सण, स्मृतिदिन आणि महामानवाच्या जयंत्या या निमित्त आपण आम्ही गेले पंधरा वर्ष झालं इथं वृक्षारोपण केलेलं आहे. सध्या येणारा रमजान ईद हा सण अकरा एप्रिलला येतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिलला आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती अकरा एप्रिललाच आहे. त्यामुळे या सर्व सणांचे जयंतीचे औचित्य साधून आपण या या गार्डनमध्ये शंभर फुलांची फळांची झाडं लावत आहोत. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, त्यामुळे इथं जे आपण लावलेली झाडं आहे तर ते वाढणारच आहे. रमजान ईदच्या निमित्तानं एक या ठिकाणी आपण सर्व मुस्लिम बांधव यांनाही बोलावणार आहोत की जेणेकरून या ठिकाणी त्यांनीही वृक्षारोपण करण्यात यावं असं आपण आव्हान करतो आहे. या अकरा एप्रिलच्या वृक्षारोपणाची आम्ही गेले दोन दिवस झाले तयारी करतो आहे. या परिसरात खड्डे काढणे तसंच या जागेची स्वच्छतेचं काम मोठ्या फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. अशा पद्धतीनं अकरा एप्रिलपर्यंत आम्ही सर्व तयारी करून अकरा एप्रिलला सकाळी सात वाजता हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी.